एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. कोकण, विदर्भ, घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज. पुढील तीन ते चार दिवसात मोसमी वारे संपूर्ण देश व्यापतील. नागपूरसह आसपासच्या परिसरात येत्या चोवीस तासात मुसळधार पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. संततधार पावसामुळे तापमानात दोन पूर्णांक तीन अंशांची घट. जळगावच्या पाचोरा तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी. शेतात पाणी तुंबल्यानं शेत वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. शेतात गुडघाभर पाणी साचल्यानं पेरणी केलेलं बियाणं वाहून जाण्याची शक्यता. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात पावसाची जोरदार हजेरी. पालखेड धरण ऐंशी टक्के भरलं. धरणातून कादवा पात्रात पाच हजार सातशे चोपन्न क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील पारधमध्ये जोरदार पाऊस. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मैदानात साचलं पाणी. त्यामुळे जीर्ण वर्ग खोल्यांची तात्काळ दुरुस्ती करण्याची ग्रामस्थांची मागणी. बुलढाण्यातील मुसळधार पावसामुळे मेहकरमधील इंटरचेंज टोलनाका रस्ता पाण्याखाली, वाहतूक ठप्प. तीन तास रस्ता होता बंद. नाशिकच्या सप्तशृंगी गडाकडे जाणाऱ्या घाट रस्त्याच्या पायथ्याशी असलेला भोवरी धबधबा प्रवाहित. पावसामुळे सप्तशृंगी घाट आणि डोंगर परिसरात सर्वत्र हिरवळ पसरली. छोटे मोठे धबधबे प्रवाहित झाल्यानं निसर्ग सौंदर्य खुललं. वाशिममध्ये पैनगंगा नदीच्या पुरात अडकलेल्यांना सुखरूप बाहेर काढलं. जीव वाचवण्यासाठी शेतकरी झाडावर चढले होते. कोल्हापूरच्या इचलकरंजीत पंचगंगा नदीकाठच्या वरदविनायक गणपती मंदिरात पाणी. भाविकांवर पाण्यातून दर्शन घेण्याची वेळ. पंचगंगा नदीची पाणी पातळी साठ फुटांवर. वाशिमच्या पिंपरी सरहद आणि कुकसा परिसरातील गावाजवळून वाहणाऱ्या उतावळी नदीला पूर. नदीजवळ असलेल्या एका हॉटेलमधील व्यक्ती सकाळपासून पुराच्या पाण्यात अडकून. स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिकांच्या मदतीनं पुरात अडकलेल्या व्यक्तीची केली सुटका. कऱ्हा नदीवरील नाझरे धरण शंभर टक्के भरलं. धरणावरून पाणी वाहण्यास सुरुवात. ग्रामस्थांच्या वतीनं कऱ्हा नदीचं जलपूजन. नदीला साडीचोळी श्रीफळ अर्पण. वाशिम शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एकबुर्जी प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ. धरण प्रकल्पात पंचवीस टक्के पाणीसाठा. वाशिमकरांना दिलासा. बुलढाण्यातील लोणार तालुक्यात महार चिकना फाट्यावरील तरुण नाल्याच्या पाण्यात वाहून गेला. रोहिदास श्रावण शिरसाट असं मृतकाचं नाव. नाल्यात शौचासाठी गेला असता तो वाहून गेला. वाशिम जिल्ह्यात पिंपरी सरहद आणि कुकसा परिसरात दुथडी भरून वाहते उतावळी नदी. नदीकाठच्या हॉटेलमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान.
संगमेश्वर तालुक्यात पावसाची मागच्या तीन दिवसापासून उसंत. सावर्डे आणि आरवली या भागात भात लावणीला सुरुवात. नांदेड जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी. पंधरा दिवसाच्या विश्रांतीनंतर जिल्ह्यात जोरदार पाऊस. दुबार पेरणीचं संकट टळलं. कोवळ्या पिकांना जीवदान. गोंदियात पावसानं ओढ दिल्यानं पेरण्या रखडल्या. सिंचनाची सोय असलेल्या शेतकऱ्यांकडून धान पिकाची पेरणी. सिंचनाची सोय नसलेल्या शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यात खरीपाच्या सत्तर टक्के पेरण्या पूर्ण. पंधरा दिवसापासून तालुक्यात पाऊस नसल्यानं डोंगर भागातली पिकं धोक्यात. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं.